सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे कामाक्षा सुगरणी म्हणणे. एके दिवशी महाजन रावळांच्या जवळ बसले होते. रावळांनी दोन्ही हातांनी टाळी वाजवली आणि उभे राहिले. महाजनांनी विचारले, रावळ असे का केले? रावळांनी उत्तर दिले, कावळीची कामाक्षा ही सुगरण आहे. ती अळचपूरला वडे पुऱ्या तळीत होती. पुऱ्या काढताना बोट भाजले, ते तिने तोंडात घातले. महाजनांनी त्या गोष्टीची सत्यता पडताळण्यासाठी तो दिवस, तो महिना, ती तिथी लिहून पाठविली. कामाक्षा म्हणाली, ही गोष्ट खरी आहे, तुम्हाला कोणी सांगितले? महाजनांनी उत्तर दिले, रावळांनी. तिला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, त्या दिवशी रावळ तर येथे होते. महाजनांना आश्चर्य वाटले. ही गोष्ट महादाईसांनी आमच्या गोसावी यांना सांगितली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.